जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
सय्यद बाबा उरूसमध्ये त्या फ्लेक्स बोर्डचीच चर्चा. संगमनेर शहरातील हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक समजल्या जाणाऱ्या सय्यद बाबा दर्गाचा उरूस सुरू आहे. मोगलपुरा जमात ट्रस्ट अंतर्गत ही दर्गा येते. उरूसनिमित्त उरूस कमिटीचे फ्लेक्स लावण्यात आले आहे. त्यावर माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचे फोटो आहे, तर दुसरीकडे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे, विद्यमान आमदार अमोल खताळ यांचे फोटो असलेले फ्लेक्स लावण्यात आले. दोन्ही फ्लेक्सला मोगलपुरा जमात ट्रस्टने परमिशन दिली आहे. आमदार अमोल खताळ यांच्या फ्लेक्स संदर्भात काही लोकांनी उहापोह केला. उरूसला आलेले नागरिक फ्लेक्सला पाहून जात होते. विशेष म्हणजे आज माजी मंत्री बाळासाहेब थोरात व मंत्री राधाकृष्ण विखे, आमदार अमोल खताळ दर्ग्यावर चादर चढवून उरूसला भेट देणार आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.